मृत व्यक्तीच्या वस्तू किंवा गोष्टी वापरण्याबद्दल विविध सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक परंपरा असतात. काही ठिकाणी अशा गोष्टींबाबत विशिष्ट बंधने असतात, तर काही ठिकाणी त्या स्वाभाविक मानल्या जातात. मृत व्यक्तीच्या गोष्टी न वापरण्याची काही कारणे दिली आहेत, ज्यामध्ये धार्मिक, मानसिक आणि सामाजिक दृष्टिकोन समाविष्ट आहेत. प्रथम आपण धार्मिक दृष्टिकोन पाहू. हिंदू धर्मात काही ठिकाणी मृत व्यक्तीच्या वस्तू अशुभ मानल्या जातात आणि त्यांचा उपयोग टाळला जातो. विशेषतः त्यांचे कपडे किंवा दैनंदिन वापराच्या वस्तू इतरांना देण्याआधी शुद्धीकरण केले जाते. तर इस्लाम धर्मात मृत व्यक्तीची काही गोष्टी इतर गरजू व्यक्तींना दान करणे चांगले मानले जाते, पण त्या गोष्टींचा उपयोग केल्यावर त्यासाठी प्रार्थना करणे महत्त्वाचे असते. तर ख्रिश्चन धर्मात मृत व्यक्तीच्या स्मृतीसाठी त्यांची काही गोष्टी जतन केल्या जातात, परंतु त्या वस्तूंचा अयोग्य उपयोग करणे टाळावे असे मानले जाते. आता आपण सामाजिक दृष्टिकोन काय आहे ते पाहू. यात काही समाजांमध्ये मृत व्यक्तीच्या वस्तू इतरांना वापरू देणे किंवा विकणे योग्य मानले जात नाही, कारण त्या वस्तूंशी भावनिक नाते जोडलेले असते. काही ठिकाणी त्या वस्तू इतरांसाठी अशुभ किंवा अपमानजनक मानल्या जातात. आता थोडे भावनिक आणि मानसिक परिणाम काय असतात ते सांगते. मृत व्यक्तीच्या वस्तू पाहिल्याने त्या व्यक्तीच्या आठवणी सतत जागृत राहू शकतात, ज्यामुळे दुःख अधिक तीव्र होण्याची शक्यता असते. त्या वस्तू दुसऱ्या व्यक्तीने वापरल्यास कुटुंबियांना भावनिक वेदना होऊ शकतात. विज्ञान आणि स्वच्छतेचा दृष्टिकोन पाहिला तर मृत व्यक्तीच्या कपड्यांमध्ये किंवा वैयक्तिक वस्तूंमध्ये जीवाणू किंवा विषाणू असण्याची शक्यता असते, विशेषतः जर त्या व्यक्तीला संसर्गजन्य आजार होता. त्यामुळे अशा वस्तू शुद्ध केल्याशिवाय वापरणे टाळावे. कोणत्या गोष्टी आपण टाळायला पाहिजेत तेही मी आता सांगते. मृत व्यक्तीचे कपडे थेट वापरणे काही ठिकाणी अशुभ मानले जाते, ज्याला मृत व्यक्तीने रोज वापरले आहेत. उदाहरणार्थ कंगवा, चपला. अशा गोष्टींमुळे त्यांची आठवण होऊन मानसिक अस्वस्थता येऊ शकते. काही जण मृत व्यक्तीच्या धार्मिक वस्तू, उदाहरणार्थ माळा, पूजा साहित्य वापरण्यास मनाई करतात. मृत व्यक्तीच्या औषधांचा उपयोग इतरांनी न करण्याचा सल्ला दिला जातो. असे मानले जाते की या वस्तूंवर मृत व्यक्तीच्या ऊर्जेचा परिणाम असतो, ज्यामुळे त्या वापरणाऱ्याला त्रास होऊ शकतो. अनेक परंपरांमध्ये मृत व्यक्तीच्या वस्तूंना त्याच्या आत्म्याशी किंवा ऊर्जेशी जोडलेले मानले जाते. कधी वापरणे योग्य असते? जर मृत व्यक्तीच्या वस्तू वापरणे गरजेचे असेल, जसे की दान करणे किंवा गरजूंना देणे, तर त्याआधी योग्य पद्धतीने शुद्ध करून मनापासून प्रार्थना केल्यानंतर त्यांचा उपयोग केला जाऊ शकतो. तुमच्या समाज, परंपरा आणि श्रद्धेनुसार अशा गोष्टींवर निर्णय घ्यावा. या गोष्टी मुख्यतः धार्मिक विश्वासांवर आधारित आहेत. वस्तू वापरण्याबाबत निर्णय घेताना आपली श्रद्धा आणि भावना महत्त्वाच्या ठरतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच Special for You channel subscribe नक्की करा.